थंडीमध्ये आवर्जून खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे डिंक. आणि आज आपण डिंक वापरूनच सर्वात सोप्या आणि साध्या पद्धतीने डिंकाचे लाडू तयार करणार आहोत. बनवायला अगदी साध्या आणि सोपे आहेत हे डिंकाचे लाडू. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी हे लाडू परफेक्ट बनतील. बघू शकता आपला लाडू किती खुसखुशीत तयार झालेला आहे. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 वाट्या बारीक खिसलेला खोबरं घेतलेला आहे, 1.5 वाटी गूळ, 1 वाटी साजूक तूप, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी खारीक पावडर, 50 ग्रॅम डिंक, 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम काजू, 2 चम्मच खसखस, 1 चम्मच इलायची पावडर, 10-12 किशमिश आणि 2 चम्मच तीळ. इथे मी वाट्याचं योग्य प्रमाण सांगितले आहे. या पद्धतीने तुम्ही लाडू बनवले तर तुमचे लाडू एकदम परफेक्ट बनून तयार होतील. आता गॅसवर एक जाड तळाची कढई ठेवलेली आहे आणि याच्यात तूप न घालता आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरंसुद्धा एकदम मंद आचेवर छान सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खोबरा भाजून झालेला आहे. गॅस मी बंद केला आहे. खसखस, खोबरं आणि तीळ आपल्याला कोरडं भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी कढईत 2 चम्मच तीळ टाकून घेतलेले आहे. तीळ थोडं भाजून झाले की आपण याच्यात खसखस घालून घेणार आहोत. तीळ आणि खसखस छान भाजून झालेत. आता उरलेली सगळी जिन्नस आपण तुपात भाजून घेणार आहोत. आपण घेतलेल्या तुपातून 2 चम्मच तूप घेऊन गव्हाचं पीठ छान बिस्किटासारखं कलर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आता आपण थोडं 2-3 चम्मच तूप अजून टाकून घेणार आहोत, कारण पीठ थोडं कोरडं दिसत आहे. पीठ आपलं छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे पीठ एका परातीत काढून घेणार आहोत आणि कढईत 5-6 चम्मच तूप घालून तूप छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यात आपण डिंक तळून घेणार आहोत. डिंक तळताना तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्यात थोडं थोडं डिंक टाकून आपल्याला सगळं डिंक तळून घ्यायचं आहे. आपण हे आता एका भांड्यात काढून घेणार आहोत आणि कढईत 1 चम्मच तूप घालून काजू आणि बदाम छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. काजू आणि बदाम छान तुपात परतून घ्यायचे आहेत.
काजू बदाम व्यवस्थित परतून घेतले की लाडू जास्त दिवस टिकतात. भाजलेली सगळी जिन्नस आता गार झालेली आहेत. आता आपण एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यात काजू आणि बदाम बारीक करून घेणार आहोत. काजू बदाम बारीक न वाटता तुम्ही छान चाकूच्या मदतीने बारीक तुकडे करून घेऊ शकता. खोबरा मी मिक्सरमध्ये न फिरवता हाताने चुरून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये देखील फिरवू शकता. आणि डिंक मी पल्स मोडवर बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता आपण गुळाचा पाक करून घेणार आहोत. ते मी कढईत 1 चम्मच तूप घालून गूळ घालून घेतलेला आहे आणि 2 चम्मच इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि उरलेलं तूप पण आपण सगळं ह्या पाकात घालून घेणार आहोत. आणि पाक आपल्याला छान हलकेसे बबल येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता आपला पाक छान तयार झालेला आहे. आपण आता याच्यात खारीक पावडर घालून घेणार आहोत आणि 1 चम्मच इलायची पावडर आणि किसमिस मी असेच टाकलेले आहेत न भाजता. सगळं मिक्स करून झाल्यावर आता आपण तयार करून घेतलेला गुळाचा पाक मिश्रणात घालून घेणार आहोत. आणि गुळाचा पाक गरम असतानाच आपण हे सगळं जिन्नस मिक्स करून घेणार आहोत. एका चम्मचच्या मदतीने हे सगळं जिन्नस मिक्स करून घ्या आणि हलकं कोमट झाल्यावर हाताच्या मदतीने सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण लाडू तयार करून घेणार आहोत. कारण गरम असतानाच लाडू तयार करून घ्यायचे आहेत. मिश्रण थंड झाल्यानंतर लाडू वळायला खूप त्रास होतो, त्याकरिता तुम्ही लाडू पाक गरम असतानाच लाडू तयार करून घ्या. डिंकाचा लाडू खूप छोटाच बांधायचा, कारण डिंक हा खूप उष्ण असतो. तर सर्व लाडू मी इथे तयार करून घेतलेले आहेत. मस्त गोल गरगरीत लाडू बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत लाडू तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हे डिंकाचे लाडू घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.